शिवाजी महाराज की. Gulabrao Patil साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज धरणगाव तालुक्याच्या या ठिकाणी बैठकीला उपस्थित असलेले आपले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख PM Patil sir, आपले सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक गजानन नाना, तालुका अध्यक्ष DO Patil sir, Badane sir, माझे मित्र मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष मुकुंद भाऊ नन्नवरे, भगवान भाऊ, सुधाकर पाटील सर, गजानन नाना, प्रेमलाल बापू, मंगल अण्णा, सगळेच तोलामोलाचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, युवा सेनेचे पदाधिकारी, महिलांच्या तालुका अध्यक्ष आणि माझ्या समोर बसलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, आपल्याला सांगताना एक गोष्टीचा आनंद एवढा होणार आहे की ज्या नेत्याने आपल्यासाठी गेल्या 30 वर्षापासून जे काही कामं आपल्यासाठी करत होते, जे काही कामं आपले करून घेत होते, तर त्या नेत्याचा वाढदिवस 5 जूनला या ठिकाणी होतोय. माझ्या पहिल्या सगळ्याच वक्त्यांनी भरपूर काही सूचना आपल्याला दिल्या आहेत, पण मी आपल्याला एकच गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे की ज्या नेत्याने ज्यावेळेस आपण अडचणीत असतो, ज्यावेळेस कुठल्या तरी समस्यामध्ये असतो, तर त्यावेळेस आपला नेता आपल्यासाठी, मग ती पोलीस स्टेशनची अडचण असेल, आपल्या गावाची अडचण असेल, आपल्या आरोग्याची अडचण असेल, आपल्या गावामधल्या कुठल्या व्यक्तीची अडचण असेल, अशा अनेक गोष्टी सोडवण्याचं काम आपल्या नेत्याने या ठिकाणी केलेलं आहे. मग जर इतकं काम आपल्या नेत्याने आपल्यासाठी केलंय, तर आपण एकच दिवस वर्षभराचा जो नेत्याचा आपला सन्मान दिवस आहे, जो वाढदिवस नेत्याचा आहे, तो वाढदिवस आपण त्या ठिकाणी खूप जल्लोषाने त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. माझ्या पहिल्या वक्त्याने खूप काही सांगितलं की बाबा लोकसभेची निवडणूक झाली, 13 तारखेला मतदान झालं, पण मी तुम्हाला सांगतो की हा एक योगायोग येतोय की 4 तारखेला लोकसभेची काउंटिंग त्या ठिकाणी होणार आहे आणि 5 तारखेला आपल्या नेत्याचा वाढदिवस या ठिकाणी होणार आहे. मग जी काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गेल्या महिन्याभरापासून जी काही मेहनत कार्यकर्ते त्या ठिकाणी घेत होते, तर कोण काय म्हणत असेल मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगतो की ह्या जळगाव ग्रामीण मतदारसंघाच्या शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार प्रचंड मताने निवडून येणार आहे. ही गोष्ट आपल्याला सांगायची गरज नाहीये, तर ही अंतर्गत भाजपामध्ये सुद्धा त्या ठिकाणी चर्चा आहे. जर एकीकडे आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली नसती, काम करायला लावलं नसतं, तर मला असं वाटतं की भाजपाच्या उमेदवाराचं काही खरं नव्हतं. पण भाऊंनी तसं केलं नाहीये. लोक काय म्हणतील, आपल्याला मदत करतील नाही म्हणतील, मागच्या वेळेसही आपल्याला मदत केलेली नाहीये, पण तुमच्या माझ्यासारखा शिवसैनिक जो प्रामाणिकपणे आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या पाठीमागे 30 वर्षापासून या ठिकाणी उभा आहे, तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला अशीच आपली एकजूट आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या पाठीमागे या ठिकाणी ठेवायची आहे. मी आपल्याला काही सूचना या ठिकाणी करणार आहे की वाढदिवस 5 जूनला आहे. सकाळी 8:30 वाजेपासून आदरणीय गुलाबराव पाटील साहेब दरवर्षाप्रमाणे आपल्या त्या त्या ठिकाणी कार्यालयाला त्या ठिकाणी थांबतील आणि तिथं 8:30 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत आपले सगळे जे काही कार्यकर्ते असतील, जिल्ह्यातले लोक असतील, यांना सगळ्यांना त्या ठिकाणी भेटणार आहे. 8:30 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत आणि 1 वाजेपासून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कल्पना आहे की बाबा तापमान किती मोठ्या प्रमाणात आज जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहे, तर कोणाला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, माझ्या शिवसैनिक त्या ठिकाणी अडचणीत आला नाही पाहिजे, म्हणून 4:30 वाजेनंतर तर रात्री आपली जी काही सभा त्या ठिकाणी होणार आहे ते सभे संपेपर्यंत कार्यकर्ते आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांना त्या ठिकाणी भेटणार आहे. आपल्याला एक गोष्ट त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात करायची आहे, ती म्हणजे दरवर्षाप्रमाणे आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांची वाढदिवसाला त्या ठिकाणी सभा असते. आपल्याला कल्पना आहे की जे लोक कधी 8 वर्षात तुमच्या तिथं गावात आले नाही, पण आज निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक गावात त्या ठिकाणी पोहोचताय, म्हणून इतकी मोठी संख्या आपली त्या ठिकाणी पाहिजे की विरोधकाची त्या ठिकाणी ह्या वाढदिवसाच्या सभेतून त्या ठिकाणी त्याची धडकी भरली गेली पाहिजे की बाबा आता आपलं काही या ठिकाणी खरं नाहीये. पण हे सगळं तुमच्या माझ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. वाढदिवसाच्या निमित्तानं DO Patil सरांनी सांगितलं की सगळे जे काही कार्यकर्त्यांना लागणाऱ्या अडचणी आहे त्या सगळ्या पुरवण्याचं काम पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी होईल. पण बऱ्याचदा कार्यकर्ते काय करतात की बाबा हा याच्यावर जबाबदारी दिली तर तो बघेल, त्याच्यावर जबाबदारी दिली तर हा बघेल, पण असं न करता, कारण की आता ही लोकसभेची निवडणूक नाहीये तर येणारी विधानसभेची निवडणूक आहे आणि ह्या आपल्या जो काही सभा होणार आहे या सभेतून आपल्याला जे 5 महिन्यानंतर आपण विधानसभेच्या निवडणुकीला समोर जाणार आहे, तर हा एक संदेश आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी द्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या नेतृत्वात प्रत्येक गाव पातळीवर जे काही कामं राहिलेले असतील ते कामं सुद्धा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी साहेब करणार आहे. पण जे कामं आज रोजी आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी आपल्या गावामध्ये केले, तर हा लेखाजोखा सुद्धा मांडण्याची गरज तुमच्या माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला त्या ठिकाणी राहणार आहे. बऱ्याचदा असं होतं की कामं चालू असतात, कामं होत राहतात, पण आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी कमी पडतो. आज एक बातमी मी बघतोय खूप वेळापासून की जो काही विरोधक जो आपला होता, जो काही येणार आहे विधानसभेमध्ये, त्याच्या अडचणीत वाढ झाली आहे, त्याला विधानसभेची निवडणूक लढता येणार नाहीये. पण मी एक ऑब्झर्व करतोय, अजूनही आपला कार्यकर्ता ती बातमी दुसऱ्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड करताना मला पाटील सरांनी सांगितलं की सगळे जे काही कार्यकर्त्यांना लागलेल्या अडचणी आहे त्या सगळ्या पुरवण्याचं काम पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी होईल. पण बऱ्याचदा कार्यकर्ते काय करतात की बाबा हा याच्यावर जबाबदारी दिली तर तो बघेल, त्याच्यावर जबाबदारी दिली तर हा बघेल. पण असं न करता, कारण की आता ही लोकसभेची निवडणूक नाहीये, तर येणारी विधानसभेची निवडणूक आहे आणि ह्या आपल्या जो काही सभा होणार आहे या सभेतून आपल्याला जे 5 महिन्यानंतर आपण विधानसभेच्या निवडणुकीला समोर जाणार आहे, तर हा एक संदेश आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी द्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या नेतृत्वात प्रत्येक गाव पातळीवर जे काही कामं राहिलेले असतील ते कामं सुद्धा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी साहेब करणार आहे. पण जे कामं आज रोजी आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी आपल्या गावामध्ये केले, तर हा लेखाजोखा सुद्धा मांडण्याची गरज तुमच्या माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला त्या ठिकाणी राहणार आहे. बऱ्याचदा असं होतं की कामं चालू असतात, कामं होत राहतात, पण आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी कमी पडतो. आज एक बातमी मी बघतोय खूप वेळापासून की जो काही विरोधक जो आपला होता, जो काही येणार आहे विधानसभेमध्ये, त्याच्या अडचणीत वाढ झाली आहे, त्याला विधानसभेची निवडणूक लढता येणार नाहीये. पण मी एक ऑब्झर्व करतोय, अजूनही आपला कार्यकर्ता ती बातमी दुसऱ्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड करताना मला त्या ठिकाणी दिसत नाहीये. मग ही अशी अडचण का होते? जर आपण पहिल्या दिवसापासून आपल्या विरोधकाला विरोध करायला जर त्या ठिकाणी सुरुवात केली तर हा मेसेज सगळ्यात जास्त त्या ठिकाणी फिरणार आहे. म्हणजे जे काही लोकांचं मनोबल आहे, जे काही लोकांना ती बातमी कळली पाहिजे की बाबा अडचणीत का वाढ होते, हे जेव्हा लोकांना कळेल त्यावेळेस लोकांनाही वाटेल की नाही बाबा आपण या माणसाच्या नांदी लागलेलं योग्य होणार नाही. जो माणूस आपल्यासाठी काम करतोय, जो माणूस आपल्या गावाचा विकास करतोय, जो आपल्या सुखदुःखात येतोय, जो माणूस आरोग्याचा विषय हाताळतोय, जो माणूस पोलीस स्टेशनचे कामं करतोय, मग आपण अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, असं आपल्याला मेसेज लोकांमध्ये त्या ठिकाणी द्यायचा आहे.
मला तर या ठिकाणी प्रत्येक गावाचे सरपंच असतील, सदस्य असतील, प्रत्येकाने आपल्या आपल्या पदाधिकाऱ्याने आपल्या आपल्या परीने 5 जूनला जर काही कार्यक्रम घेता आले, जसं आरोग्य शिबिर असेल, काही गरीब लोकांना दान असेल, जे काही आपल्या आपल्या परीने असेल, एक फ्लेक्स आपण भाऊंचं लावायचं आहे आणि त्या फ्लेक्सच्या माध्यमातून ते वाटप त्या ठिकाणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला एक मेसेज देता येईल की बाबा प्रत्येक गाव पातळीवर जे काही कार्यक्रम चालले हे आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चालले. हा मेसेज आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे. पण बऱ्याचदा आपले कार्यकर्ते कुठेतरी मला थंडावलेले वाटत आहे. आज थोड्या वेळपूर्वी 4 वाजेची वेळ होती, ठीक आहे, तापमान आहे 93 गावं धरणगाव तालुक्यामध्ये, सगळ्यात मोठं शहर जे नगरपालिकेचं धरणगाव शहर आपल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आहे. पण जी काही संख्या आपली कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची दिसते ती मला संख्या भरपूरदार मीटिंग मध्ये नाना तुमचं मी मनापासून अभिनंदन करेल की तुम्ही जेव्हापासून सभापती झाले तेव्हापासून हा हॉल उपलब्ध करून देता. पण आता आपल्याला एवढ्या हॉलमध्ये मीटिंग घ्यायची नाहीये, तर जी काही मीटिंग आपली टेंट टाकून झालेली होती याच्यानंतर जी बी तालुक्याची बैठक होईल, प्रत्येक कार्यकर्त्याने पदाधिकाऱ्याने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फक्त एवढेच कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेचे आहेत का, एवढेच आपण पद दिलेले आहेत का, एवढ्याच लोकांचे काम आपण केलेले आहे का? तर ही सुद्धा आपल्याला शोकांतिकेची गरज आहे. प्रत्येक तालुक्याच्या बैठकीला किमान 400 लोक तरी त्या ठिकाणी पाहिजे, हे आपण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. बरेच काही ठिकाणी आपले जरी कार्यकर्ते असले पण विरोधकाच्या त्या ठिकाणी संपर्कात असतात. जी काही मीटिंग आपली होते हे मीटिंगचे फोटो त्या ठिकाणी दाखवले जातात. मग याच्यातून आपल्याला शिकण्याची गरज आहे. मग ज्यावेळेस आपला नेता सत्तेत आहे, आपला नेता काम करतोय, आपला नेता सगळ्या अडचणी सोडवतोय, मग संख्या एवढीच, हे सुद्धा विचार करण्याची गरज तुमच्या माझ्यासारख्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आहे. येणाऱ्या 5 जूनच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी भरपूर काही लोकांचा समाचार घेऊ, पण ज्या काही अडचणी आज आपल्याला आल्या आहेत 5 जूनला त्या ठिकाणी सगळ्यांनी खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि माझे लांबलेले 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.